आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीतील जागा वाटपावरून राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी राष्ट्रवादीचे शरद पवार यांच्यावर मिश्किल टोला लगावला आहे. वाटपात अडचण आली तर पवार साहेबांचा सल्ला घेऊ असं विधान करत फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना शरद पवारांच्या वक्तव्याला उत्तर दिलं. शरद पवार यांनी महायुतीतील जागा वाटप व्यवस्थित होईल का यावर शंका व्यक्त केली होती. यावर उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणाले की अडचण आली तर सल्ला घेऊ, पवार साहेब अनुभवी आहेत. याचवेळी उद्धव ठाकरे आणि मनसे युती तसेच दोन राष्ट्रवादी पक्ष एकत्र येणार असल्याच्या चर्चावर प्रश्न विचारला असता फडणवीस म्हणाले, बेगानी शादी में अब्दुल्ला मी नाही, ते वेगळे पक्ष आहेत, दोन भाऊ काका पुतणे आहेत, त्यांच्यात किती संवाद आहे माहिती नाही. माध्यमांचा उतावीळपणा सुरू आहे, मी त्यावर प्रतिक्रिया देणार नाही. राहुल गांधी यांच्या लेखाचा उल्लेख करत त्यांनी स्पष्ट केलं की त्यांच्या लेखाला उत्तर लेखातूनच दिलं जाईल. दरम्यान भाजप कामगार आघाडीचे शहराध्यक्ष ओमकार कदम यांच्यावर महिला अधिकाऱ्याला दमदाटी केल्याच्या आरोपानंतर पालिकेत प्रवेशबंदी करण्यात आली आहे. यावर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, कायदा मोडणारा हा कोणत्याही पक्षाचा असला तरी सूट दिली जाणार नाही. तसंच पर्यावरणाच्या दृष्टीने प्लास्टिक मोठी समस्या असल्याचे सांगत फडणवीस म्हणाले, बायोडिग्रेडेबल प्लास्टिक हा उपाय आहे आणि त्यासाठी लवकरच धोरण ठरवले जाईल.